आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
परीक्षा सुरू झाली ना की आनंदी आनंदच होणार आहे.
अरे चिंता करू नको रे, ते गाणं ऐकलं नाही का तू? आकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा.
हसा मुलांनो हसा आणि परीक्षेत नुसतं इकडे तिकडे बघत बसा.
किती हा गोंधळ, किती हा गोंधळ! तुम्हाला किती वेळा सांगितलंय गाढवासारखा गोंधळ घालत जाऊ नका म्हणून. अरे हे काय?
काय झालं मास्तर?
तुमचे कानही गाढवासारखे लांब होत चाललेत.
या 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 मास्तर, तुमचे धुळीचे पाय वर्गाला लागले, आम्हाला धन्य वाटलं. तुम्हाला बघताच मन आनंदाच्या डोहात तरंगत आहे. तुमच्या दर्शनाची आम्ही किती आतुरतेने वाट पाहत होतो.
तुमच्या मनातील माझ्याबद्दल आदर बघून डोळे भारून आलेत.
काय चोंबडीगिरी चाललीये? शी! आणि मास्तर तरी काय शोधलं?
काय म्हणालीस मला?
इतका विद्वान महान मास्तर कुठेतरी सापडेल का असं म्हणत होते.
इतके मधुर शब्द कानी पडले, अंगावर तर शहारे येत आहेत. असो तर मुलांनो, परवा आपली परीक्षा आहे. नीट अभ्यास करून या आणि याद राखा, या परीक्षेत जर तुम्ही माझं तोंड काळं केलं तर मी तुमचं तोंड रंगवल्याशिवाय राहणार नाही. येतो मी आता.
काय करायलास?
तोंड रंगवायलो.
अरे ती वेळच येणार नाही. परीक्षेचा प्रश्न सुटला आपला.
काय? कसं कसं?
मला अशी गोष्ट सापडली आहे की आपल्याला सगळे उत्तर येतील. गेस कर काय सापडलं?
आदितीची आकलन शक्ती?
नाही.
ज्ञानेशची स्मरणशक्ती?
नाही.
सुशांतची कल्पनाशक्ती?
नाही.
मग काय, तुझं काय डोंबलं?
अरे, हा जादूचा पेन सापडला. हा धरून ओम फट स्वाहा म्हटलं की आपण दुसऱ्या विद्यार्थ्याच्या रूपात जातो.
वा वा, जबरदस्त. मास्तरकडे जाऊन परीक्षा उद्याच घ्यायला सांगतो.
किंकिणी, एक खात्रीलायक बातमी आहे माझ्याकडे. त्यांना जादूचा पेन सापडलाय.
काय सांगतेस काय? तुला कसं माहिती?
हमसे खबर छुपाना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. बाळकराम खाली मास्तरकडे गेलाय.
का?
तू पण जा
का?
आणि तिथेच त्याला बोलण्यात व्यस्त ठेव.
अगं पण का?
पण आता पटकन जा.
काय, कसं काय परीक्षेची तयारी?
म्हणजे काय जोरात. रात्री 4 वाजेपर्यंत अभ्यास करत होता मी.
लपेट लपेट लपेट.
काय? अरे, मला लपेटत आहेस?
छे छे सर, खरं सांगतोय. लपेट कस काय म्हणालीस?
अरे काल तर लाईट गेली होती.
हे हे आपल्या हे हे लाईट गेली होती ना. लाईट गेली तरी दिव्याखाली बसून अभ्यास करत होतो आम्ही. वाटेल तशी परिस्थिती आली तरी त्यातूनही मार्क काढतो आम्ही. गोकुळ पण होता 3 वाजेपासून अभ्यास करत.
9 वाजता जेव्हा मी खिडकीतनं पाहिलं तेव्हा गोकुळ धाराडूर झोपला होता.
काय रे, मला बंडल मारतोस?
कसली चिंतन मनन करत होतो तेव्हा. पूर्ण पुस्तक तोंडपाठ केलंय. आता कोणत्याही प्रश्नाचं उत्तर खड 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 देतो.
वा वा. अरे काटकोन किती अंशाचा असतो?
काटकोन सोपा आहे. काटकोन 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 काटकोन.
काटकोन काटकोन काय करतो नुसतं?
तुला का सांगू, परीक्षेत सांगेन बरोबर.
काहीही हरकत नाही, पण परीक्षेत उत्तर दिले नाही की चेंदामेंदा होईल, एवढे लक्षात ठेवा. जर तुमची तयारी असेल तर उद्याच ठेवू मग परीक्षा.
गोकुळ, अरे किती सुंदर कविता लिहितोस तू.
तुला कसं माहिती?
गोकुळ नाम तो सुना ही था. एखादी होऊन जाऊ दे.
एकच लाईनची आहे, चालेल?
छोटी कविता ना माझी एकदम फेवरेट आहे, बाय गॉड.
बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, बे दुने चार, उद्या सुट्टी मिळाली तर छान होईल फार.
वा वा वा, काय तुझी कल्पना शक्ती.
हे ऐकून माझ्या पोटात गुदगुल्या होत आहेत.
आता एखादं डोळ्याबद्दल होऊन जाऊ दे.
हो हो जरूर. डोळे बंद करताच मला दिसले तारे, डोळे बंद करताच मला दिसले तारे, आणि डोळे उघडताच वाहू लागले वारे.
वा वा वा, अति सुंदर, अति सुंदर. कसं सुचतं, कसं सुचतं.
हे ऐकून माझ्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत.
आता अभिनय करून दाखव.
हो हो जरूर. डोळे बंद करताच मला दिसले तारे, डोळे बंद करताच मला दिसले तारे, आणि डोळे उघडताच वाहू लागले वारे. नुपूर, नुपूर, नुपूर कुठे गायब झाली? अरे नाटक करून पेन पळवून नेली.
किणकिणी समोर अशा मोठ्या मोठ्या पुड्या सोडल्या की तिला धडकीच बसली असेल चांगली.
धडकी तिला नाही, मला भरलीये.
काय रे, काय झालं?
अरे त्यांनी जादूचा पेन गायब केला.
काय?
अरे त्यांनी मला हरभऱ्याच्या झाडावर चढून पेन पळवला.
मी तर तुझ्या पेनीच्या जीवावर इतक्या डिंग्या मारू लागलो. आता उद्या गाढवावरून धिंड.
उपमा अलंकार काय ते सांग.
काय सर, कस काय तब्येत वगैरे, जेवण वगैरे झालं का?
आधी प्रश्नांचे उत्तर दे.
प्रश्न असा आहे की उत्तर काय?
लवकर उत्तर देणार आहेस की काढू पोकळ बांबू?
सर, उपमा खात खात जे आपण बोलतो त्याला म्हणतात उपमा अलंकार.
अरे अरे अरे, हीच का तुझी ही तयारी? जाऊ दे, मरू दे, मीच उदाहरण देतो. शकुंतला उद्यानात विहार करत असताना दुष्यंत तिच्याकडे जातो आणि म्हणतो, वा फुलांनो वा, धन्य आहात तुम्ही. शकुंतलेच्या सहवासाने तुम्ही जणू कस्तुरीसारखे दरवळू लागले आहात. धन्य तो पवन, तुझ्या सहवासाने जणू पारिजातक झाला आहे. धन्य धन्य त्रिवार धन्य हे फुलपाखरे जे प्रेमदूतच बनले आहेत.
सर, माझी पण एक शकुंतला होती. मी तिला म्हणलं, अश्विनी ये ना ये ना. पण तिने मला चप्पल फेकून मारली. मला वाटलं तिला गाणं आवडलं नाही काय, म्हणून मी दुसरं गाणं म्हणलं, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. पण तिने दुसरी चप्पलही फेकून मारली आणि मला नालीत ढकलून दिलं.
तुझी ही शकुंतला गेली खड्ड्यात. यात उपमा अलंकार कुठे आहे?
सांगतो ना सर उपमा. ती चप्पल जशी प्रेमदूत होती, ती नाली कस्तुरीसारखी दरवळू लागली.
अरे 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 अरे, काय विकृत उपमा दिली आहेस. मनाला अगदी वाफाळे आले. नुपूर, तू सांग बरं एखादे उदाहरण.
मी गाणंच म्हणून दाखवते. ओम पट स्वाहा.
आकाश पांघरुणी जग शांत झोपले, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरुणी. गगनात हासती त्या स्वप्नील मंद तारा, वेलीवरी सुखाने निजला दमून वारा. कालिंदीच्या तीरिया जळ संथ संथ वाहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरुणी. कापूर अंतरीचे भजनात लोप होई, भक्तीत श्री हरीच्या मन हे रमून जाई. उघडून लोचनांना तो दिव्य रूप पाहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरुणी जग शांत झोपले, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरुणी.
वाह सुरेख, तुम्हाला 100 गुण आज. मुलांनो, आज हिंदीची परीक्षा आहे, तेव्हा एक खाली विषय दिला असल्यास त्यावर एक छोटासा निबंध लिहा. बगीचा.
अरे डोकं दुखतंय.
उत्तर दे आधी, नंतर मालिश करतो तुझीही.
हो ना सर, देतच आहे. अरे पोट दुखतंय.
आता सांगणार आहेस का धम्मक लाडू देऊ?
मैं बगीचे में जाताच नहीं, काय को मालूम. एक बार गया था, मेरे को कैसे कैसे की छोरा जी घबरा रहा बाबा, ऐसा खाते कि पलट के वापिस आ जा रहा, अंग कसकसा रहा, हाथा पैरा खींच रे रे, सर फट रहा, दाता सन सन बोल रे, दिमाग में ठन ठन बोल रहा, गर्दना दुख रे बाबा, बोटी बोटी दर्द कर रहा.
अरे अरे अरे, काय हिंदी रे ही. तुला उलटा टांगून मिरचीची धुरी देतो, थांब. किंकिणी, तू सांग बर.
ओम भट स्वाहा.
वाह सुरेख, तुम्हाला 100 गुण आज.
कसंही करून पेन वापस मिळवावंच लागेल.
हे बघ, हे बघ काय आणलंय मी डब्बीत घालून.
विंचू?
मागच्या बेंचवर ठेवतो तिकडच्या बाकावर, बरोबर जाईल तिकडे आणि घाबरून ते पेन वर्गातच ठेवतील.
वा वा, छान युक्ती आहे. आता 10 मिनिटं डोळे मिटून शांत बसू, म्हणजे कोणाला शंका येणार नाही.
तोपर्यंत एक कविता ऐकवू का तुला? आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. I I I I, नांगी मारली विंचवानी.
तुलाच मारली? बस बोंबलत. आता मलाच काहीतरी करावं लागणार आहे. थांब, मी एक गोष्ट घेऊन येतो.
हे काय?
अरे, ह्यात कुत्र्याचं पिल्लू आहे. झोपलंय तोपर्यंत तिथं सोडू. उठलं की त्यांच्या मागे लागेल. मग आपण पेन वापस घेऊ.
कुठून आणलंस?
खाली रस्त्यावरून.
आबे, हे पिसळलेलं आहे. हट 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 हट.
ओय, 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 ओय.
अरे काय झालं?
मला चावलं च्या मारी.
काय गो, पेन आहे ना?
कितीही प्रयत्न करू दे, ही पेन काही माझ्या हातची सुटायची नाही.
झुरळ! ई झुरळ!
पेन इथंच विसरलं. दे रे बाबा, टाळी दे.
आमचा पेन चोरला काय? कुत्र्यांनो, उलूच्या पठ्ठ्यांनो, डुकरांनो, माकडांनो, तुम्हाला काय वाटलं? पेन चोरला तर आम्हाला उत्तर येणार नाही? तुम्हाला येणार नाही उत्तर. किडे पडतील तुमच्या अंगावर. मूर्ख, नालायक, बेशरम.
मुलांनो, आज इतिहासाची परीक्षा आहे. नुपूर, तू सांग बरे एखादी ऐतिहासिक घटना.
इतिहास इतिहास फार ऐतिहासिक होता. इतिहासातील लोक ऐतिहासिक होती. इतिहासाची पाने ऐतिहासिक होती.
Uh-oh.
हा वर्ग फार ऐतिहासिक आहे. हा फळा पण फार ऐतिहासिक आहे. हा खडू तुम्हाला आज साधा वाटत असेल, पण तो ऐतिहासिक आहे. तुम्ही पण फार ऐतिहासिक आहात सर.
नुसतं ऐतिहासिक ऐतिहासिक करणार आहेस की खरंच काही सांगणार आहेस?
सांगते ना सर. इतिहास फार महान होता. इतिहास फार म्हणजे फार महान होता. इतिहास फार म्हणजे फार म्हणजे फार महान होता. इतिहास फार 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 महान होता. इतिहास फार महान होता.
पुरे पुरे, माझं डोकं फार म्हणजे फार म्हणजे फार गरगरत आहे. अरे अरे अरे, काय हे वर्णन! याचा काहीतरी सारांश निघाला का? बाळकराम, तू सांग.
ओम फट स्वाहा.
कविता महानतेचा मानदंड तू. कवयित्री पद्मा गोडे, 1913 ते 1998. ज्येष्ठ आधुनिक कवयित्री. स्त्रीमनाची हळुवार स्वप्नाळू भावना त्यांच्या कवितेत प्रकटते. निहार, स्वप्नाच्या प्रीतिपथावर, आकाशवेली इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. ही कविता श्रावण मेघ या कविता संग्रहातून घेतली आहे. या कवितेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला आहे.
भयाण अंधाराने होते जीव कोंदुनी गेले. जोखड वाहत मानेवरती जगणे नशिबी आले. तुकड्यासाठी मान विकुनिया केली भिक्षांदेही. निजधर्माची वा देशाची चाडच उरली नाही. पालखीतुनी मिरवत होते ते विकले गेलेले. स्वाभिमान अन क्षात्र तेज तर धुळीत मिळूनी गेले. या अंधारी दिशादिशांवर प्रकाश फेकीत येसी. महानतेचा मानदंड तू महाराष्ट्री अवतरसी. स्पर्श तुझ्या पायांचा हो अन पेटुनी उठली माती. पायतळीचे दगडही उठले मिळवीत प्राणज्योती. नजर तुझी संजीवक पडता वठल्या झाडावरती. समशेरींसह लाख मावळे वीर प्रगटले भोवती. झोपड्यांतुनी उभे ठाकले सशस्त्र गड अन किल्ले. तोफांनाही अजिंक्य ठरले केवळ बरच्या भाले. पराभूत ही भूमी उठली शस्त्रास्त्रे पर्जुनिया. महाराष्ट्राला महानतेप्रत नेसी तू शिवराया.
वाह, सुरेख. तुम्हाला 100 गुण आज. आज ड गटाची परीक्षा आहे, तेव्हा किंकिणी, तू स्वयंस्फूर्तीने काहीतरी.
हो, सांगते ना सर. एक जंगल असतं, त्यात एक हत्ती असतो, एक घोडा असतो, एक उंट असतो, एक कोल्हा असतो, एक जिराफ असतो, एक वटवाघूळ असतं, एक बेंडकोळी असते, एक शहामृग असतं.
ते माहिती आहे मला, पण पुढे काय?
सांगते ना सर. एक असतो हत्ती, एक असते मुंगी. हत्ती मुंगीला म्हणतो, चल खेळायला. मुंगी हत्तीला म्हणते, नको नको, मी नाही येणार खेळायला. हत्ती म्हणतो, चल ना, काय झालं? मुंगी म्हणते, नको नको. आता सांगा, मुंगी असं का म्हणेल? कारण लॉकडाऊन असतं.
अरे अरे अरे, काय ही विचित्र कल्पना. गोकुळ, तू सांग.
ओम फट स्वाहा.
हीच अमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
वा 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 वा, 100 गुण. मला एक गोष्ट लक्षात येत नाही, मी काही प्रश्न विचारताच तुम्ही ओम फट स्वाहा का म्हणता?
छे छे सर, आम्ही असं काहीच म्हणत नाही. तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय.
हो सर, आम्ही तर किती निरागस बालकं आहोत.
होय सर, तुमचं वय झाल्यामुळे तुमच्या लक्षात राहत नसेल.
हो, नाही तर सर, तुमची झोप न नीट झाल्यामुळे तुम्हाला तसे भासत असेल.
बेट्यांनो, जो जादूचा पेन वापरत आहात ना, तो मीच ठेवला होता. माझं वय झालंय का? मी बडबडत आहे का? अरे, तुम्हाला चांगला अभ्यास कसा करायचा हेच सांगण्यासाठीच मी असं केलं होतं. हे बघ, मी पण वापरू शकतो. ओम फट स्वाहा.
कविता लावण्यरेखा. कवी बा. भ. बोरकर. लावण्यरेखा. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, वोळती दुःख जगाच्या सांडिती चंद्रप्रभा.
देखणे ते ओठ, देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ताफळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्तिपद्मे रेखिती. देखणे ते स्कंध, देखणे ते स्कंध ज्याये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा.